सर्वांना नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हक्कासाठी उभा राहिला, अन्यायाविरुद्ध झुंज दिली. हक्कासाठी उभा राहिला, अन्यायाविरुद्ध झुंज दिली. स्वाभिमानी माणसांची नवी वाट बाबासाहेबांनी मांडली, बाबासाहेबांनी मांडली. सर्वांना नमस्कार. आज मी भारताचे महान सुपुत्र, सामाजिक क्रांतीचे प्रणेते आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते लहानपणापासूनच अत्यंत हुशार होते, पण अस्पृश्यतेमुळे त्यांना खूप अन्याय सहन करावा लागला. तरीही त्यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला आणि कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांसारख्या मोठ्या संस्थांतून शिक्षण घेतले. बाबासाहेबांनी आयुष्यभर सामाजिक समानता, न्याय आणि शिक्षणाचा प्रचार केला. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध संघर्ष केला, चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि समाजाला जागरूक केले. ते भारताचे पहिले कायदेमंत्री होते आणि त्यांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला, ज्यामध्ये सर्व नागरिकांना समान अधिकार दिले गेले. एकोणावीसशे छप्पन्न साली त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांनाही नवा मार्ग दिला. सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. शेवटी मी एवढेच म्हणेन, ग्रंथाचा पाढा वाचून जग बदलण्याची भाषा केली. ग्रंथाचा पाढा वाचून जग बदलण्याची भाषा केली. त्यांच्या विचारांनी नव्या क्रांतीची दिशा दिली. त्यांच्या विचारांनी नव्या क्रांतीची दिशा दिली. धन्यवाद.